तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता घरी जायची तयारी झालेली आहे. आवरलं, कपडे बिपडे घातले, पल्लूनी वितीचं आवरले, बॅग वगैरे भरली. आता प्रज्ञेशची वाट बघतोय. साडेदहाला यायचं म्हणला होता, साडेदहा वाजलेत. आता आला का लगेच निघू. चला पहिलं थोडा चहा पिऊन घेतो. चहा पिलं का फ्रेश वाटतं जरा. कपच घेऊन जातो आता शेवगावला मी. प्रज्ञेश आलाय. Pragnesh is coming, Pragnesh is coming.
आलं आलं.
लय थकला, लय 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 क्लास केले त्यांनी, लय क्लास केला रे बाबा. चला आता आवर, टपाटपा आवर.
किती क्लास करून आला?
आता गाडी किती वाजता आहे?
माहित नाही, तुझी लागन ती
हा
तुझी लागन ती.
पण तू कधी जाणार आहे?
मी चाललो आता.
आम्ही दोघं सोबत निघणार. तुला यायचं?
का नाही जर तुला डीमार्ट मधून डीमार्ट मधून काय नाही चाललो नाही जाय तू म्हणलं तर जाऊ आपण.
तिकडे काय चालले? नाही, मला कॉलेजला जायचं.
किती वाजता?
आता.
पोरग बिझी झाला आता. पोरग पोरगा सध्याला बिझी झालेलं आहे, डायरेक्ट डायरेक्ट बिझी. दीदीचं आवरलंय, माझं बी आवरलंय, बॅग बिग भरली, हेडफोन, चावी, दप्तर. चला आता इथं प्रज्ञेश येऊ का मग?
Bye bye.
कधी येणार आहे गावाला आता?
येईन आता दोन एक महिन्यानी, एकाच महिन्यानी.
हा डायरेक्ट एका महिन्याने येणार आहे आता. काय हिंदई. चला आवर, क्रॉक्स तुटलेत पोराने, क्रॉक्स तोडून ठेवले रे बाबा. काय बघ नाही. चला प्रज्ञेश, मम्मी बाय. गाडी चावी, चलो. हा पाणी घे. नाही टोपी बिपी नाही. चला रे. पोहोचलोय स्टँडवर आता. आली भाऊ गाडी. जागाच नव्हती म्हणून वापस आली. पप्पा आलेत सोडायला. गाड्या आहे ना भाऊ, अवघड काम झाले. चालली आता. ऑलरेडी तिकीट काढून येते, तिकीट काढून ती गाडी बसली पल्लू. पप्पा चाललेत आता. हा हा पप्पा चाललेत. जातो, गाडी लावली होती. चला आता. चावी कुठे ठेवली? चावीच लय वांदा आहे भाऊ माझ्या. करंजीचा घाट लागलाय आपल्याला आता.
करंजीत आलोय आता, गाड लावली, वडापाव खाल्ला, आता चाललो. नदीला आलोय. मम्मी म्हणली होती गणपती बाप्पाचं ते फळण ते विसर्जित करायचंय. आला मरणाचं प्लॅस्टिकच्या पिशव्या ते काही दिलंय भो लोकांनी टाकून. चला ते दप्तरातून काढतो पहिलं. कुठं ठेवलंय ते आता? तेच ठेवलंय. आलोय आपल्या गावात आता. नदीला पाणी आहे गाड्या थोडंफार. ते काढतोय प्लॅस्टिकची पिशवी, विसर्जित करतो. एकदम फाडली अशी प्लॅस्टिकची पिशवी नाही टाकत, आधीच लय झालं तिथं. मासे तरी खाते. प्लॅस्टिकची पिशवीत बॅग आहेत प्लॅस्टिक. विसर्जित केले का नाही गणपती इथं? आहेत बारीक बारीक गणपती आहेत. चला आता गोल्यान बंटी वाट बघत असते. हो कवर पडणार होतो मोबाईलचं. पार्ले घेतला बंटीन त्यांना, विसरलोच होतो घ्यायला. चला आता गाडी कोणीच नाही इथं तर. कुठे गेले सगळे? आले आले आले. <laughs> हो गई. अरे हा काय आलं? हा चला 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 तुम्हाला चला. तर काही इथं थांबव. झाले झाले झालं काम त्यांचं. अरे गोले हा मांजरीला काय नाही, तिथं जाऊन खा आता. म्हणते वाले एक दे तुझं बिस्किट, चल धर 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 रे. खाय खाते की नाही काय माहिती. बाबा ते बसले भाऊ जेवायला.
चल ना.
नको, मी जेवून आणतो.
काय भाजी खाल्ली?
राजमा,
राजमा.
मटकी राजमा.
असं आहे.
आला आला. अरे गौरी कुठे आहे? बांधली काय? हा वय. अय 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 चपला खातो काय? इथं इथं इथलचे काय ते मांजरीने नाही खाल्ले काय बिस्किट? चला आता काय आज जेवायला?
हम्म.
मेद ग.
काय काय
बर बर. हा नको आता.
शाळेतून?
क्लासवरून आला लगेच निघलो.
हा
मग पप्पा आले होते स्टँडवर पल्लूला हे करायला.
हा हा हा.
तिथं गाडी लागली नाही, तिथं एक अर्धा तास गेला.
अयो,
मग
मग परत आले.
आता बघितलंच नाही कधी निघलो होतो, बघितलंच नाही.
साडे अकरा.
किती वाजले आता?
अर्धा तास मग ते आम्हाला तो तास कधी येतो?
दीड वाजलाय. मला दीड तास लागतो यायला,
हा, बरोबर.
म्हणजे मी बाराला निघलो होतो.
हा.
तो गेला शाळेत, तेव्हा लईच मूड मूड खराब झाला त्याचा थोडा. दोघं बी आलो ना पल्लून मी दोघं आलो इकडे निघून. पण ते कशाचा वास येतोय तुला? हा कशाचा वास येतो बंटे? आपलीच गाडी आहे, दुसरी कोणीच नाही आहे. <laughs> वास घेऊ राहिली सगळं, आपलीच गाडी आहे का का काही. मी आलो नाही तर गावडी आरडायला लागली. इथं उभा आहे. काय ग, काय झालं तुला? आलोय तिला सोडायला. आता किती गुंतून घेतलंय बघा, इकडून इकडे इकडून इकडे, सगळा राडाची इथं. थांब त्या बघा तिथं मस्त गुंतली, त्याच्यामुळे आरडत होती वाटते. अगं ए ए दम खाय ना, पळली. हे पाणी प्यायचं. हे काय आजी? नाही नाही ते एवढे नाही घर ते त्याचसाठी ते दिसलं ना तिला, त्याच्यामुळे पळ पळ.
<laughs> उधळली आता, झाली गेली. पाऊस नाही झाला त्याच्यामुळे वाळलं इथलच. हे बघा पावसात लय राडा होतो. त्या दिवशी पावसात किती राडा होता, आता सगळं चांगलं झालं. गोठ्यावर आलो होतो, आजीने कडळ दिलंय, तर गाडीवर बांधून चाललोय घरी. चला आता इथं व्हिडिओ इथेच संपू. तुम्हाला जर आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. चला बाबू, लय गचके रे बाबा इथं.